नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यात आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर पुढील चार दिवस विदर्भ वगळता प्रामुख्याने कोरड्या हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे उर्वरित राज्याचा थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या सरीसह ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतीला दिवसा वीज देण्यासाठी शेतकरी वीज वितरण कंपनी सुरू करून त्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे सोलर प्रकल्प सुरू करत आहोत. त्यातील दोन हजार मेगावॅटचे प्रकल्प सुरू झाले. अठरा महिन्यानंतर हे प्रकल्प पूर्ण होतील आणि दिवसा चोवीस तास वीज शेतकऱ्यांना देण्यात येईल, असे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तर पुढं त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांना वीज माफी केली आहे. पुढील पाच वर्षे शेतकऱ्यांना बिले भरण्याची गरज नाही. तीन हजार कोटी रुपये खर्चून सहकारी पाणी पुरवठा योजना हा सोलरवर सुरू करणार आहोत. त्यातूनच वीज तीन रुपयांनी पडणार असून त्यातूनच शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये वाचणार असून त्यातून पाणी योजनांना भविष्यात वीज माफी देऊ शकू, असा विश्वास या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना आणते. देशातील करोडो लोकांना या सरकारी योजनेचा लाभ मिळतो. भारतातील पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे सरकारही शेतकऱ्यांच्या हिताची विशेष काळजी घेते. भारतात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांची आर्थिक स्थिती मजबूत नाही. अशा शेतकऱ्यांना भारत सरकार आर्थिक लाभ देते. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून पश्चिमेला वाहून जाणारे पाणी या भागातील धरणात वळवण्याची योजना राबवणार आहोत. त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटीच्या निधीची गरज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना याबाबत दोन दिवसापूर्वीच बोललो असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं की राज्यातील अन्य योजनांसाठीची केंद्राकडे निधी मागितला आहे. निळवंडे धरणाचा पाच दशकाचा रखडलेला प्रश्न आम्ही मार्गी लावला असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
राज्यात सौर प्रकल्प उभारणीसाठी कोणत्याही सहकारी साखर कारखान्यांना योग्यता प्रमाणपत्र सादर करण्याची सक्ती करू नये, असे आदेश साखर आयुक्तांनी या ठिकाणी दिलेले आहे. याच्यामुळे साखर कारखान्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर पी एम किसान योजनेचा पुढचा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला या गोष्टी कराव्या लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये या गोष्टी समाविष्ट आहेत. आधार कार्ड ओळखपत्र पडताळणीसाठी, बँक खाते तपशील रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्यासाठी, जमिनीची कागदपत्रे शेतजमिनीची पुष्टी करण्यासाठी, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि मोबाईल नंबर संपर्क माहितीसाठी, उत्पन्नाचे प्रमाणपत्र. योजनेसाठी पात्रता पडताळण्यासाठी या गोष्टी आवश्यक आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. धान्य साठवणूक योजनेअंतर्गत आधुनिक साठवण सुविधा विकसित केल्या जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या धानाची रास्त किंमत मिळू शकेल आणि पुरवठा साखळी स्थिरता राहील. ही योजना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासोबतचे देशाची अन्न सुरक्षा मजबूत करण्याच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल असल्याचं या ठिकाणी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राष्ट्रीय फल उत्पादन मंडळाच्या मदतीने शेतकरी आता त्यांच्या शेतीचा खर्च कमी करू शकतात. पॉलीहाऊस, हरितगृह, शेडनेटसाठी पन्नास टक्केपर्यंत अनुदान, खुल्या शेतात फळांच्या लागवडीवर चाळीस टक्के अनुदान, शीतगृहावर पस्तीस पन्नास टक्के अनुदान आणि मशरूम लागवडीवर चाळीस टक्के अनुदान मिळवून शेतकरी आपले उत्पन्न या ठिकाणी वाढवू शकतात. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.